पोरांनो, हा फोटो कुणाचा आहे तुम्हाला माहिती आहे का? हा फोटो आहे लहुजी वस्ताद साळवे. लहुजी वस्ताद साळवे या क्रांतिकारकांचा हा फोटो आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. त्यामध्ये हे एक क्रांतिकारक होते आणि लहुजी वस्ताद साळवे यांचा आज स्मृती दिन आहे. म्हणजेच सतरा
कोणता दिन सर?
स्मृती दिन म्हणजेच काय तर मृत्यू दिन आहे. सतरा फेब्रुवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी त्यांचा मृत्यू झालेला होता. हे लहुजी वस्ताद साळवे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून त्यांच्या पूर्वजांनी शिवाजी महाराजांना स्वराज्यासाठी मदत केलेली होती, त्यांच्या पूर्वजांनी म्हणजेच त्यांच्या आजोबांनी. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी स्वतः त्यांच्या पूर्वजांना राऊत ही पदवी दिली होती. कोणती? राऊत. असे हे असं हे लहुजी वस्ताद साळवे यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी आहे. चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णव रोजी, चौदा नोव्हेंबर तुम्हाला माहीत आहे, चौदा नोव्हेंबर याच दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू यांचा देखील जन्म झालेला आहे. म्हणून चौदा नोव्हेंबर आपण बालदिन म्हणून साजरा करतो. तर चौदा नोव्हेंबर सतराशे चौऱ्याण्णव या दिवशी, या रोजी पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये पेठ नावाच्या गावात लहुजी वस्ताद साळवे यांचा जन्म झालेला आहे. पोरांनो, लहुजी वस्ताद साळवे यांच्या आईचं नाव विठाबाई आणि वडिलांचं नाव राघोजी होतं. आईचं नाव काय होतं? विठाबाई आणि वडिलांचं नाव राघोजी. भारतामध्ये तालीम भारतामध्ये तालीम ही संकल्पना पहिल्यांदा जर कोणी सुरू केली असेल तर ती सुरू केलेली होती वस्ताद लहुजी साळवे यांनी. <clears throat> तालीम म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी तरुणांना दांडपट्टा, कुस्ती हे जे काही शरीर सुदृढ बनवण्याचे खेळ आहेत ते खेळ शिकवले जातात, त्या ठिकाणाला म्हणतात तालीम. तर या तालीम या तालिमांची सुरुवात किंवा या तालीम या संकल्पनेची सुरुवात लहुजी वस्ताद साळवे यांनी केलेली आहे. यांनी तालिमाची सुरुवात केली, तालीम या संकल्पनेची सुरुवात केली, म्हणून त्यांना वस्ताद म्हणतात. वस्ताद म्हणजे काय, तर मास्टर. वस्ताद म्हणजे काय?
गुरुजी.
मास्टर, म्हणजे त्याच्यामध्ये उत्कृष्ट असलेला, ती विद्या शिकवणारा, त्याला वस्ताद म्हणतो आपण किंवा मास्टर म्हणतो. असे हे लहुजी साळवे होते. या लहुजी साळवे यांनी भारतामध्ये भारतामधून इंग्रजांना घालवून देण्यासाठी ही तालीम सुरू केली होती. त्यांच्या वडिलांना म्हणजेच राघोजी साळवे यांना लढाईमध्ये लढाई करता करता मरताना त्यांनी पाहिलं होतं. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या वडिलांचं निधन झालं होतं. कुठे ते पण युद्धात. खर्डा किंवा खडकी, खडकी नावाचं एक युद्ध झालं होतं. खडकीच्या युद्धामध्ये त्यांचे वडील राघोजी साळवे हे युद्धात लढता लढता मरण पावले होते. आणि या डोळ्यांनी समोर आपल्या वडिलांना युद्धामध्ये लढाई करताना लहुजी साळवे यांनी पाहिलं आणि त्यां तेव्हापासून त्यांनी ठरवलं की मरेन तर या देशासाठी आणि जगेन तर या देशासाठी, अशी प्रतिज्ञा त्यांनी त्यांच्या वडिलांच्या समाधीवर घेतली. मी आता इथून पुढं स्वतःसाठी जगणार नाही, या देशाला स्वतंत्र करण्यासाठी जगेन, अशा पद्धतीची त्यांनी प्रतिज्ञा केली, शपथ घेतली. आणि मग तेव्हापासून त्यांनी सांगितलं की तरुणांना त्यांनी तरुणांना एकत्र करण्याचं काम केलं आणि त्या एक तरुणांना एकत्र करून त्या ठिकाणी त्यांना तरुणांना दांडपट्टा, कुस्ती म्हणजे तलवारबाजी, जे जे असे शरीर सुदृढ करण्यासाठी किंवा एखाद्या समोरच्याला संपवण्यासाठीचं जे शिक्षण असतं ते सर्व शिक्षण त्यांनी देण्याचं काम केलं. आणि पोरांनो, तुम्हाला माहिती नसेल, वस्ताद लहुजी साळवे यांच्या यांना त्या काळचे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असतील, वासुदेव बळवंत फडके असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, गोपाळ गणेश आगरकर असतील, चाफेकर बंधू असतील, असे एक ना अनेक त्या काळचे नेते वस्ताद लहुजी साळवे म्हणजे यांच्याकडे, या वस्ताद यांच्याकडे ताल त्यांच्या तालमीमध्ये यायचे. यांच्या तालमीमध्ये येऊन त्यांच्याकडून दांडपट्टा, तलवारबाजी, कुस्ती हे खेळ शिकत होते आणि म्हणून यांना क्रांतीगुरू म्हणतात. काय म्हणतात त्यांना? क्रांती गुरु म्हणतात, क्रांतीगुरु.
क्रांतिगुरु.
अशा या क्रांतीगुरूचा मृत्यू सतरा फेब्रुवारी अठराशे एक्क्याऐंशी रोजी झालेला आहे. ज्यावेळेस आद्य क्रांतिकारक ज्यांना म्हटलं जाते ते वासुदेव बळवंत फडके यांना सरकारने अठराशे एकोणऐंशी साली फाशीची शिक्षा सुनावली, त्यावेळी यांच्यावर मोठा आघात झाला. कारण वासुदेव फळ बळवंत फडके देखील यांच्या तालमीमध्ये येऊन शिक्षण घेत होते आणि बळवंत फडके यांना शासनाने फाशीची शिक्षा जाहीर केली, जन्मठेपेची शिक्षा जाहीर केली, जन्मठेपेची. त्यावेळेस यांच्या मनावर मोठा आघात झाला आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. असे हे वस्ताद लहुजी साळवे यांचं शिक्षण झालेलं नव्हतं, कारण त्या काळामध्ये दलितांना शिक्षणासाठी शिक्षणाची परवानगी नव्हती. जे उच्च जातीचे आहेत फक्त त्यांना शिक्षणाची परवानगी हो होती. हे दलित होते म्हणून यांना शिक्षणाची परवानगी नव्हती, हे शिकले नव्हते. मात्र त्यांनी तालमीच्या माध्यमातून या देशाला स्वतंत्र होण्यासाठीचं होण्यासाठी आपलं योगदान दिलेलं आहे. अशा या क्रांतिगुरूंना आपल्या सर्वांच्या तर्फे शतशः नमन.